तुमचं आणि माझं जीवन म्हणजे एक प्रवास आहे. या प्रवासात आपल्या पुढे कित्येक संधी उभ्या असतात, तर कधी कठीण अडचणी समोर येतात. पण खरं सांगायचं झालं तर ध्येयाच्या मार्गावर चालताना अडचणी आल्याच नाहीत तर त्या प्रवासाची खरी किंमत कळणारच नाही. मात्र या अडथळ्यांना घाबरण्यापेक्षा त्यांना ओलांडण्याचा आत्मविश्वास बाळगणे हेच यशाकडे जाण्याचं पहिलं पाऊल आहे. लहानपणापासून मी ठरवलेली 50% स्वप्न पूर्णच झाली नाहीत, कारण प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल हे माझ्या मते योग्य नाही. काही स्वप्नांना पुरेसा वेळ लागतो आणि मी तो वेळ माझ्या स्वप्नांसाठी द्यायला कधीही तयार आहे. कोरोनाच्या काळात माझं कॉलेज 2 वर्ष बंद होतं. त्या काळात मी खूप अडचणी बघितल्या, पण त्या अडचणी काहीतरी शिकवण देऊन गेल्या. त्याच काळात मी माझ्या एडिटिंगच्या फील्डमध्ये उतरलो, पण प्रत्येक अडचणी मात करत राहिलो आणि यापुढेही करत राहीन. ध्येयाच्या वाटचालीत सर्वात मोठा शत्रू म्हणजे भीती. लोक काय म्हणतील, मी अपयशी ठरेल का, हे प्रश्न मनात येतात आणि आपण पाऊल टाकण्याआधीच मागे हटतो. पण हे लक्षात ठेवा, अपयश हे अडथळे नसून तो यशाचा मार्ग दाखवणाऱ्या पायऱ्या आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा आपण पडतो तेव्हा उभं राहणं हेच खरं शौर्य असतं. अडथळे आले की घाबरू नका, थांबू नका. उलट त्या अडथळ्यांना आपल्या ध्येयासाठी नेणाऱ्या पायऱ्या समजा. मी ठाम आहे, मी प्रयत्नशील आहे आणि मी नक्की यशस्वी होणार. बाकी आयुष्य आहे, चालायचंच.